नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी शेकडेवारीवरील काही उदाहरणे. मागील व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीवरील काही उदाहरणे बघितले होते. जे काही प्रश्न तुम्हाला म्हणजेच पोलीस भरतीमध्ये जो प-, प्रश्नांचा सराव संच आहे, पी वाय क्यू आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहे त्याचा सराव संच आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जसं की प्रश्न क्रमांक एक तुम्हाला दिला आहे, एक वस्तूला तेवीसशे तेवीस रुपयास विकल्यास, ठीक आहे, एक वस्तू आहे त्या वस्तूला दोन हजार तीनशे तेवीस म्हणजे तेवीसशे तेवीस रुपयाला विकल्यास आठ टक्के तोटा झाला. ठीक आहे, म्हणजे ती एक वस्तू आहे, आता त्या वस्तूची आपल्याला खरेदी किंमत माहीत नाही, फक्त त्याची विक्री किंमत दिली आहे तेवीसशे तेवीस. तेवीसशे तेवीस रुपयाला विकली जेव्हा ती वस्तू तेव्हा आठ टक्के तोटा झाला. ठीक आहे, ती वस्तू किती रुपयास विकावी म्हणजे आठ टक्के नफा होईल. अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला हा प्रश्न नागपूर एस आर पी एफ दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे, ज्याचे चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा काय म्हटलं आहे की आठ टक्के तोटा झाला. जेव्हा आठ टक्के तोटा झाला आहे, तोटा ज-, जेव्हा होतो तेव्हा शंभरमधून वजा करायची वस्तू, ठीक आहे, व-, वजा कर-, करायची किंमत म्हणजे आठ टक्के तोटा म्हणजेच काय, शंभर वजा आठ म्हणजेच ब्याण्णव टक्के. ठीक आहे, आणि आपल्याला आठ टक्के नफा आणून दाखवायचा आहे. मग आठ टक्के नफा म्हणजेच जेव्हा नफा विचारला तर शंभरमध्ये आठ बेरीज करायचे म्हणजे एकशे आठ टक्के. ठीक आहे, एक वस्तू तेवीसशे तेवीस रुपयात विकली, तेवीसशे तेवीस रुपयात जेव्हा विकली तेव्हा तिला ब्याण्णव टक्के तोटा झाला. ब्याण्णव टक्के काय झाला, आठ टक्के तोटा झाला, म्हणजे शिल्लक किती, ब्याण्णव टक्के. जेव्हा आठ टक्के तोटा होतो तेव्हा शिल्लक किती राहतात, ब्याण्णव टक्के राहतात, म्हणजे तेवीसशे तेवीसचे ब्याण्णव टक्के. तर ती वस्तू किती रुपयाला विकली, ठीक आहे, तर गृहीत धरा किती वस्तू एक्स रुपयाला जेव्हा विकू तेव्हा आपल्याला काय होईल, आठ टक्के नफा होईल. आठ टक्के म्हणजेच त्या वस्तूचे आपल्याला एकशे आठ टक्के मिळतील. ठीक आहे, आता हे झालं आपलं समीकरण, याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. मग सॉल्व करण्यासाठी बघा मित्रांनो काय करावं लागेल, तेवीसशे तेवीस गुणिला क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, तेवीसशे तेवीस गुणिला एकशे आठ, तेवीसशे तेवीस गुणिले एकशे आठ टक्के बरोबर एक्स गुणिला ब्याण्णव टक्के, एक्स गुणिला ब्याण्णव टक्के. ठीक आहे, टक्के टक्के कॅन्सल करून टाका, तेवीस तेवीस गुणिले एकशे आठ भागिले ब्याण्णव बरोबर एक्स. ठीक आहे, मग बघा यांनी दोन्ही भाग द्या, याला जर दोन्ही भाग दिला तर इथे चोपन्न राहतात, इथे ब्याण्णवच्या अर्धे ब्याण्णवच्या अर्धे किती होतात शेहेचाळीस. ठीक आहे, परत दोन्ही भाग द्या, इथे सत्तावीस राहतील तर इथे किती राहतील तेवीस राहतील. आता तेवीसने तेवीसला भाग दिल्यास तेवीस एक तेवीस, शून्य उरले दोन घेतला, तेवीस शून्य शून्य दोन उरले तेवीस घेतला, तेवीस एक तेवीस. ठीक आहे, आणि एकशे एक गुणेला सत्तावीस केल्यास सत्तावीस एक सत्तावीसशे सात, हातचे आले दोन, सत्तावीस शून्य सत सत्तावीस शून्य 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 अधिक दोन दोन आणि सत्तावीस एक सत्तावीस, म्हणजे एक्सची किंमत मित्रांनो येथे सत्तावीस सत्तावीस येत आहे. पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला जर याला शॉर्ट फॉर्ममध्ये जर लिहायचं असेल तर सरळ सरळ काय करावं लागेल मित्रांनो, तेवीस तेवीस गुणिला एकशे आठ. बघा हा जो प्रश्न आहे अतिशय शॉर्ट तऱ्हेनं सॉल्व्ह होतो. तेवीस तेवीस गुणिले एकशे आठ भागिले सरळ सरळ ब्याण्णव करून टाका. ठीक आहे, म्हणजेच जेव्हा आपल्याला नफा घ्यायचा आहे जेव्हा आपल्याला नफा घ्यायचा आहे तेव्हा तुम्हाला शंभरमध्ये आठ टक्के नफा घ्यावा लागेल, म्हणजे एकशे आठ टक्के, आणि ब्याण्णव म्हणजेच आठ टक्के तोटा झाला तर शंभरपैकी आठ वजा म्हणजेच किती ब्याण्णव टक्के. मग एकशे आठ आणि ब्याण्णवला सुरुवातीला दोन न भाग द्या किंवा चार न भाग द्या. तर चार भाग न चारचा भाग देणं आपल्याला अवघड जाईल तर दोनचा भाग देऊ. एकशे आठच्या अर्धे चोपन्न, ब्याण्णवच्या अर्धे छेचाळीस, परत छेचाळीसच्या अर्धे तेवीस, याच्या अर्धे सत्तावीस, तेवीसनं तेवीस तेवीसला भाग दिल्यास एकशे एक आणि एकशे एक गुणिला सत्तावीस म्हणजे सत्तावीस सत्तावीस, पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एका दुकानदाराने वस्तूच्या किमतीत शेकडा वीसने वाढवून लिहिल्या. ठीक आहे, म्हणजे एक वस्तू आहे, त्या वस्तूला सुरुवातीला काय केलं, शंभर टक्क्याने काय केल्या, वाढविल्या, आणि शंभर टक्क्याने वाढवल्यानंतर किमतीवर परत दहा टक्के काय दिली आहे, सूट दिली आहे. ठीक आहे, तर त्या त्याला होणारा शेकडा नफा किती, असा हा प्रश्न तुम्हाला जालना पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, बघा गृहीत धरा की त्या वस्तूची किंमत आहे शंभर रुपये. वस्तूची किंमत आहे शंभर रुपये. त्या शंभर रुपयाची सुरुवातीला वीस टक्के वाढवले म्हणजे शंभरवर वीस टक्के वाढ म्हणजे किती, एकशे वीस टक्के. ठीक आहे. आणि परत काय केले आहे, दहा टक्के घट केली आहे. मग शंभरामधून दहा टक्के घट म्हणजे किती रे मित्रांनो, नव्वद टक्के. ठीक आहे. तर आपल्याला काय म्हटलं आहे की शेकडा नफा किती, मग एकशे शंभर गुणिला एकशे वीस टक्के म्हणजे एकशे वीस भागिले शंभर गुणिला नव्वद टक्के म्हणजे नव्वद भागिले शंभर. शंभर या शंभरसोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, बारा गुणिला नऊ म्हणजे बारा नऊ एकशे आठ. मग वस्तूची किंमत आपण धरली आहे शंभर रुपये, आता आली आहे आपली एकशे आठ, म्हणजेच किती ना आठ टक्के काय झाला आहे, नफा झाला आहे. ठीक आहे. सुरुवातीला आपली किंमत होती शंभर रुपये, आपण गृहीत धरली होती शंभर रुपये, आता किंमत आली आहे एकशे आठ रुपये, म्हणजे आठ रुपये काय इथे जास्त आहे, आठ रुपयाचा काय आहे नफा आहे. पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला जालना पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. शिरीषने नऊ हजार दोनशेला खरेदी केलेला टी व्ही अकरा हजार पाचशे रुपयाला विकला तर शेकडा नफा किती? ठीक आहे, बघा वस्तूची किंमत म्हणजे टी व्हीची किंमत आहे किंमत आहे नऊ हजार दोनशे रुपये आणि तो त्याने अकरा हजार पाचशे रुपयाला विकला. ठीक आहे, शिरीषने नऊ हजार दोनशेला खरेदी केलेला टी व्ही कितीला विकला आहे, सत अकरा हजार पाचशे रुपयाला. म्हणजेच येथे नफा कितीचा होता रे मित्रांनो, येथे नफा होत आहे जवळपास तेवीसशे रुपयाचा. ठीक आहे, नफा कितीचा होत आहे, समजा आपण अकरा हजार पाचशेमधून नऊ हजार दोनशे वजा केल्यास किती मिळत आहे आपल्याला, अकरातून नऊ गेले दोन, म्हणजे तेवीसशे रुपयाचा काय झाला आहे, नफा झाला आहे. मग हाच नफा आपल्याला शेकड्यामध्ये विचारलेला आहे. मग नऊ हजार दोनशे रुपयावर दोन हजार तीनशे रुपयाचा नफा झाला तर शेकडा नफा किती, दोन शून्य यासोबत कॅन्सल करून टाका आणि दोन हजार तीनशे भागेला ब्याण्णव केल्यास दोन हजार तीनशे भागेला ब्याण्णव केल्यास ब्याण्णव एक ब्याण्णव, ब्याण्णव दोने हे होतात एकशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, म्हणजेच दहातून चार गेले सहा राहिले, इथं राहिले मग दोन, दोनला गेला आपण बारा, बारातून आठ गेले चार राहिले, इथं राहिला एक शून्य आणि शून्य. ठीक आहे. आणि ब्याण्णव पाच जर केलं, ब्याण्णव ब्याण्णव पाच पाच दोन्ही दहा शून्य हात चालला एक, नऊ पाच पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस म्हणजे चारशे साठ. ब्याण्णव पाच चारशे साठ म्हणजेच ब्याण्णवनी जर दोन हजार तीनशेला भाग दिल्यास आपल्याकडे किती उरतात? पंचवीस टक्के उरतात. आणि पंचवीस टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अतिशय असा सोपा प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघा. एका दूरचित्रवाणी संचाची किंमत वीस हजार रुपये असून, ठीक आहे, एका दूरसंच वाणीची किंमत वीस हजार रुपये असून अठरा हजार पाचशे रुपयाला विकला. कितीला विकला? अठरा हजार पाचशे रुपयास विकला तर शेकडा सूट किती दिली? आता वीस हजाराचा टी व्ही अठरा हजार पाचशेला विकला म्हणजेच सूट किती मिळाली आहे रे? पंधराशे रुपयाची सूट मिळाली आहे. म्हणजे वीस हजारावर पंधराशे रुपयाची सूट, तर शेकडा सूट किती? दोन शून्य यासोबत कॅन्सल, दोन शून्य यासोबत कॅन्सल, पंधरा भागेला दोन म्हणजे सात पॉईंट पाच टक्क्याची सूट, पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला Nagpur S R P F दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. हा आपला प्रश्न क्रमांक चौथा होता. चला बघूया पाचवा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाचवा बघा. एका शर्टची छापील किंमत आठशे पन्नास रुपये आहे. एका शर्टची छापील किंमत आहे आठशे पन्नास रुपये आणि त्या छापील किमतीवर सुरुवातीला वीस टक्के काय दिली आहे? वीस टक्के सूट दिली आहे. ठीक आहे. एका शर्टची छापील किंमत आठशे पन्नास रुपये आहे. छापील किमतीवर प्रथम शेकडा वीस टक्के व नंतर पंधरा टक्के अशा क्रमाने सूट देऊन तो शर्ट विकला तर शर्टची विक्री किंमत किती? म्हणजे बघा मित्रांनो, सुरुवातीला एक शर्ट आहे आठशे पन्नास रुपयाला, त्या आठशे पन्नासवर सुरुवातीला वीस टक्के काय दिली आहे? सूट दिली आहे. वीस टक्के म्हणजे रे शून्य शून्य सोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, पंच्याऐंशी दोने एकशे सत्तर, म्हणजे आठशे पन्नास रुपयाचा शर्ट वर एकशे सत्तर वजा केले म्हणजेच आठशे पन्नासवर एकशे सत्तर वजा केल्यास किती उरतात? पंधरातून सात गेले आठ राहिले, इथं राहिले सात, सातातून एक गेला सहा, म्हणजेच सुरुवातीला तो सहाशे ऐंशी रुपयाला विकला. ठीक आहे, आठशे पन्नास रुपयाचा शर्ट आहे, त्यावर वीस टक्के म्हणजेच किती एकशे सत्तर रुपये वजा केले, सूट दिली. मग आठशे पन्नासमधून एकशे सत्तर वजा केल्यास सहाशे ऐंशीला तो शर्टची किंमत झाली वीस टक्के सूटवर. पण दुकानदाराचं मन भरलं नाही, या सहाशे ऐंशीवर त्यांना परत काय केली आहे, पंधरा टक्क्याची सूट दिली आहे. मग सहाशे ऐंशी रुपयावर परत बघा पंधरा टक्क्याची सूट म्हणजे पंधरा भागिले शंभर, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, दोनने अडुसष्टला भाग दिल्यास किती येतात चौतीस, आणि चौतीस त्रिक चार त्रिक बारा शी दोन, हातचाला एक, तीन त्रिक नऊ एक दहा, म्हणजे सहाशे ऐंशीवर परत एकशे दोन काय केले आहे, वजा केले आहे. मग सहाशे ऐंशीमधून एकशे दोन आपण परत वजा केले तर किती येतात बघा, दहातून दोन गेले आठ राहिले, इथं राहिले मग किती सात, म्हणजे हा सात जसाच्या तसा, आणि सहातून एक गेला पाच, म्हणजे पाचशे अठ्याहत्तर, पाचशे अठ्याहत्तर रुपये त्या शर्टची शेवटची किंमत राहील, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला नागपूर पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला होता. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सहावा बघा, एका व्यापाऱ्याने सुरुवातीला आठशे पन्नास आठशे नाही सॉरी एका व्यापाऱ्याने पाचशे वीस रुपयाच्या किमतीवर पंधरा टक्के काय दिली आहे, सूट दिली आहे. ठीक आहे, पाचशे वीस रुपयाची किमतीवर एक वस्तू आहे, पाचशे वीस रुपयाची आहे आणि त्यावर पंधरा टक्के सूट दिली तर ती वस्तूची ती वस्तू किती रुपये किमतीला पडेल. ठीक आहे, बघा पाचशे वीस रुपयाला पंधरा टक्के सूट, पाचशे वीस रुपयावर पंधरा टक्के सूट म्हणजे पंधरा भागिले शंभर. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, पंधरा एक पाच त्रिक पंधरा, पाच दोन दहा, दोनने बावन्नला भाग दिल्यास सव्वीस येतात, सव्वीस दोन्ही बावन्न आणि सव्वीस त्रिक किती होतात, साईन त्रिक अठरा शी आठ, हातचाला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, म्हणजे अठ्याहत्तर रुपये काय मिळाली आहे, सूट मिळाली आहे. मग पाचशे वीस रुपयेमधून पाचशे वीस रुपयामधून अठ्याहत्तर रुपयाची काय झाली, सूट मिळाली. म्हणजेच दहातून दोन, दहातून आठ गेले, दोन राहिले, इथं राहिले एक, एकला केला आपण अकरा, अकरातून चार, एक, अकरातून सात गेले, चार राहिले आणि इथे राहिले मग किती, चार, चारशे बेचाळीस रुपये. आणि चारशे बेचाळीस म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला पुणे एस आर पी एफ दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला होता. आणि हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक सहावा. नंतरचा प्रश्न बघा, दुधाचा भाव पंधरा रुपये लिटर असताना रोज चारशे एम एल म्हणजे चारशे मिलीलिटर दूध घेतले तर संपूर्ण जुलै महिन्याचे दुधाचे बिल किती रुपये होतील? बघा, अतिशय सोपा प्रश्न हा सिंधुदुर्ग चालक दोन हजार एकवीसमध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा, दुधाचा भाव पंधरा रुपयात किती, एक लिटर. ठीक आहे, पंधरा रुपये लिटर म्हणजे पंधरा रुपयात एक लिटर आहे. अतिशय स्वस्त भाव आहे. दूध तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊन घ्या. ठीक आहे, कारण की या काळात पंधरा रुपये लिटर दूध भेटणं अतिशय मुश्किल झालेलं आहे. ठीक आहे, पंधरा रुपयाचा चहासुद्धा भेटत नाही, तर दूध मिळत आहे. दूध एक, एक लिटरमध्ये पंधरा रुपयात. तर ठीक आहे, ज्यांना घ्यायचं असेल तर घेऊन घ्या. तर पंधरा रुपयात एक लिटर दूध आहे. ठीक आहे, त्या व्यक्तीने आता बघा, त्या व्यक्तीने चारशे एम एल दूध घेतलं. आता चारशे एम एल दूध घेतल्यानंतर रोज त्यानं चारशे एम एल दूध घेतलं म्हणजे लिटर, एका लिटरचा भाव आहे पंधरा रुपये. मग चारशे एम एलच घेतलं त्यानं दूध, म्हणजे अर्ध्या लिटरपेक्षा कमी घेतलं दूध, रोज घेतलं. तर जुलै महिन्यात, आता जुलै महिना एकतीस दिवसाचा असतो, तर त्याने एकतीस दिवस म्हणजे दुधाचा जो काही भाव आहे त्या भावाने एकतीस दिवस त्याने दूध विकत घेतलं, तर टोटल किती रुपयाचं ते दूध होईल, त्या बिल किती निघेल, म्हणजे महिन्याभराचं जुलै महिन्याचं बिल किती येईल चारशे एम एल रोज दूध घेतल्याप्रमाणे. ठीक आहे, बघा मित्रांनो, पंधरा रुपयात एक लिटर आहे. आता पंधरा रुपयात एक लिटर दूध आहे, पंधरा रुपयात एक लिटर, एक लिटर म्हणजे हजार एम एल. ठीक आहे, पंधरा रुपयात हजार एम एल, तर असे त्यांना चारशेच एम एल रोज दूध घेतलं आहे, म्हणजेच किती, दोन शून्य यासोबत कॅन्सल. ठीक आहे, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दोन दहा, चार त्रिक बारा भागेला दोन म्हणजे सहा रुपये.
चारशे एम एल दुधाची किंमत होते सहा रुपये. ठीक आहे, समजा पंधरा रुपये लिटर जर दूध असेल तर चारशे एम एल दुधाची किंमत होते सहा रुपये. पण त्या व्यक्तीने जुलै महिन्यात, जुलै म्हणजे एकतीस दिवसांचा दिव महिना असतो, तर जुलै महिन्यात त्याने किती दुधाचं बिल दिले, म्हणजेच एकतीस दिवसात सहा रुपये रोजप्रमाणे सहा एक सहा सायंत्रिक अठरा म्हणजे एकशे शहाऐंशी रुपयाचं बिल निघालं. पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, हे एम एल असल्यामुळे तुम्हाला लिटरचं कन्व्हर्शन तुम्हाला मिलीलिटरमध्ये करावं लागेल. ठीक आहे, म्हणजेच पंधरा भागेला शं पंधरा भागेला हजार गुणिले चारशे म्हणजे सहा रुपयाचं दूध होईल चारशे एम एल. मग सहा रुपयाचं एक म्हणजे प्रत्येकी सहा रुपये एका दिवसाचे, तर एकतीस दिवसाचे किती, एकशे शहाऐंशी रुपये. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक सातवा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आठवा बघा. एका गॅस एजन्सीने नऊशे रुपयाचा कर पात्र किमतीचा एक गॅस सिलेंडर ग्राहकास विकला. ठीक आहे, नऊशे रुपयाचा कर पात्र असलेला म्हणजे त्या नऊशे रुपयावर काय होईल, कर आकारला जाईल, म्हणजे जी एस टी आकारला जाईल. जी एस टीचा दर आहे अठरा टक्के, तर ग्राहकास करासहित तो किती रुपयाचा घ्यावा लागेल. ठीक आहे, बघा सिलेंडर, गॅस सिलेंडरचा भाव आहे नऊशे रुपये, त्यावर अठरा टक्के जी एस टी म्हणजे अठरा भागिले शंभर, दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा आणि अठरा गुणेला नऊ म्हणजे अठरा नऊ एकशे बासष्ट, म्हणजे एकशे बासष्ट रुपये त्याला काय करावं लागेल, टॅक्स भरावा लागेल, जी एस टी भरावं लागेल. मग गॅसची किंमत, सिलेंडरची किंमत आहे नऊशे आणि एकशे बासष्ट रुपयाचा टॅक्स म्हणजे शून्य अधिक दोन दोन, सहा अधिक शून्य सहा आणि नऊ आणि एक दहा म्हणजे एकशे बासष्ट रुपये त्याला पे करावं लागतील. पर्याय क्रमांक तीन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही शेकडेवारीवरील प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण येथे कव्हर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.